बजेटमध्ये शक्तिशाली मशीन. आता पारंपरिक आणि वेळखाऊ मळणीला पूर्णविराम द्या. तुमच्या शेतासाठी आणा उत्तम स्थितीतील शक्तिशाली कामधेनू मळणी मशीन. उत्तम गुणवत्ता, प्रचंड वेग आणि टिकाऊपणा यांचा त्रिवेणी संगम असलेले हे मशीन तुमच्या उत्पादनाला योग्य न्याय देईल. मशीनची वैशिष्ट्ये: 25 HP, 25 HP power heavy duty इंजिनमुळे कमी वेळेत जास्त आणि अखंड काम. धान्य सुरक्षित, विशेष डिझाईनमुळे धान्याचे तुटणे कमी होते. टिकाऊ डिझाईन, मजबूत धातू आणि उच्च दर्जाचे पार्ट वापरल्यामुळे हे मशीन अनेक वर्षांसाठी तुमची साथ देईल. सर्व प्रकारच्या धान्यांसाठी उपयुक्त. गहू, ज्वारी, बाजरी, सोयाबीन, हरभरा आणि इतर धान्यांसाठी उत्कृष्ट कार्यक्षम. आर्थिक स्थैर्य आणि समृद्धीकडे एक पाऊल. आजची खास किंमत: हे शक्तिशाली सेकंड हँड कामधेनू मळणी मशीन तुम्हाला फक्त 85,000 रुपये मध्ये उपलब्ध आहे. किंमत कमी होण्याची शक्यता पाहता त्वरित संपर्क साधा. त्वरित संपर्क साधा आणि संधीचा लाभ घ्या. हे मशीन खरेदी करण्यासाठी त्याचे ठिकाण आणि अधिक माहितीसाठी कॉन्टॅक्ट नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, लक्षात ठेवा. अशाच नवनवीन कृषी तंत्रज्ञान, उपकरणांची माहिती आणि शेतीच्या यशस्वी टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतीच्या प्रत्येक महत्त्वाच्या अपडेटसाठी बेलचे घंटीचे बटन दाबायला विसरू नका.